नंतर माजी आरोग्यमंत्री आमदार राजेश टोपे साहेब.
आपल्या सर्वांचे दैवत आणि आपल्या सर्वांचे नेते, देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेब, मंचावर उपस्थित पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष श्री जयंत पाटील, सन्माननीय आपले उमेदवार, आजचे उमेदवार चार तारखेच्या आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने शंभर टक्के होणारे खासदार श्रीयुत भास्करजी भगरे, सन्माननीय मंच, उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, बंधू भगिनी आणि पत्रकार बांधवांनो, मित्रांनो, आज आपल्या सर्वांना मराठवाड्यातून या ठिकाणी आम्ही विनंती करण्याला आलेलो की एक अत्यंत सज्जन, सामान्यामध्ये रमणारा आणि ज्यांनी त्यांच्या नैतिकतेतून, नीतिमत्तेतून शिक्षण क्षेत्रामध्ये एक उल्लेखनीय कार्य केलं आणि चांगली पिढी घडवण्याचं काम त्यांनी निश्चित प्रकारे केलं, असे एक आदर्श शिक्षक श्रीयुत भास्कर भगरे यांना आता शिक्षण क्षेत्राच्या व्याप्तीतून खऱ्या अर्थाने तुमच्या सर्वांची सेवा करण्यासाठी, या भागाचा परिपूर्ण विकास करण्यासाठी जे जे प्रश्न या ठिकाणी या स्थानिक नेत्यांनी सांगितले, मग ते समुद्रात जाणारं पाणी आपल्याला थोपवायचंय, या भागातला मनमाडचा तालुका आपल्याला करायचाच, या ठिकाणी आपल्या भागातले अनेक विकासाचे जे विषय ते आपल्याला सोडवायचे, या सगळ्यांना वाचा फोडण्यासाठी एक तुमच्यातला माणूस आपल्याला पार्लमेंटमध्ये आदरणीय पवार साहेबांची हात बळकट करण्यासाठी पाठवा, अशी कळकळीची विनंती मी आपल्याला या ठिकाणी करू इच्छितो. मित्रांनो, अनेकांनी उल्लेख केला की मी आरोग्यमंत्री म्हणून या ठिकाणी काम केलं आणि त्या दृष्टिकोनातून मला आठवण झाली की मी खऱ्या अर्थाने नाशिकमध्ये बऱ्याचदा, मला अजून आठवतंय की मालेगावमध्ये खूप मोठ्या पद्धतीनं लोक भयभीत होते. अगदी ज्याला त्यावेळेसचे जे नियम पाळायचा विषय होता तो कधीही पाळला जाऊ शकत नव्हता, अशी परिस्थिती होती. नाशिकमध्ये सुद्धा खूप मोठ्या पद्धतीनं परिस्थिती होती. अशा वेळेस आम्ही अगणित वेळेस हॉस्पिटल्सला भेटी दिल्या, अनेक गोष्टी केल्या. आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, पाठबळाखाली, आदरणीय पवार साहेबांच्या खऱ्या अर्थाने प्रेरणेने आणि त्या ठिकाणी केलेल्या मदतीतून आम्ही एक चांगलं कार्य त्या ठिकाणी एवढी मोठ्या महामारीमध्ये आपण करू शकू की ज्याची नोंद डब्ल्यू एच ओ ने घेतली. पण एक नक्की मला या ठिकाणी नम्रतेने सांगावंसं वाटतं की त्यावेळी जी खऱ्या अर्थाने साथ मिळायला पाहिजे होती, जी रेमडेसिवीर मिळण्यासाठी असेल, आपल्याला त्या काळात पाहिजे असलेले जी लस आहे ती लस मिळण्यासाठी असेल, या ठिकाणी पाहिजे असलेलं ऑक्सिजन मिळण्यासाठी असेल, त्यासाठी आपलीच इथली एक भगिनी त्या ठिकाणी राज्यमंत्री म्हणून, आरोग्यमंत्री म्हणून काम करत होती. मला वाटतं की जी तारेवरची कसरत आम्हाला त्या काळात करावी लागली, कदाचित त्यांनी जरा जास्त हातभार लावला असता, जो जास्त वजन गुजरातला टाकलं जात होतं कारण तिथले कॅबिनेट मिनिस्टर मांडवीय होते आणि आपल्याकडे राज्यमंत्री होत्या, पण आपल्या राज्याला त्या काळात पाहिजे तशी साथ मिळाली नाही. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी जर त्यांनी त्या ठिकाणी बेजबाबदारीनं वागणूक केली तर आता तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं मतदान करून भास्करराव भगरे यांना निवडून आणा, अशी विनंती सुद्धा मी या निमित्ताने आवर्जून करेन. मित्रांनो, खूप अधिक बोलण्याचा आजचा प्रसंग नाही, पण मित्रांनो सध्याची जी निवडणुकीची पार्श्वभूमी आहे ती मी अगदी दोन तीन वाक्यामध्ये एवढंच सांगेन की आज आपण अनेक निवडणुका बघितल्या, पण सध्याची असलेली हुकुमशाही, सध्याची असलेली एक मोठ्या पद्धतीनं सुडाचं राजकारण, द्वेष, मत्सर, जातीपातीचं राजकारण, या गोष्टी मित्रांनो आपल्याला पूर्वी एवढ्या मोठ्या पद्धतीनं असायच्या नाही आणि त्यामुळे आपल्याला अनेक पद्धतीनं या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसतात. मी एवढंच सांगेन, मार्टिन लुथर नावाचा एक अत्यंत मोठा अमेरिकेचा एक विचारवंत, त्यांनी सांगितलं की ज्या देशामध्ये सरकार धार्मिक मुद्दे शांत करतो तो देश महान असतो, पण ज्या देशामध्ये सरकारच धार्मिक मुद्दे निर्माण करतो तर समजायचं की देश चुकीच्या लोकांच्या हातामध्ये आहे. आज आपली परिस्थिती मित्रांनो तशीच आहे की धार्मिक मुद्दे तयार करून जातीपातीचं राजकारण केलं जातं आणि म्हणून ज्या विचारवंतांनी सांगितलेली गोष्ट आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आपला देश हा साधू संतांचा आणि खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदायाचा आहे आणि त्यामुळे आपल्याला धर्मनिरपेक्षता, शाहू फुले आंबेडकरांचा विचार जो आदरणीय पवार साहेबांनी आयुष्यामध्ये जपला, आयुष्यामध्ये या जप या विचाराला कधी तडजोड केली नाही, अनेकांना संधी दिली, संधी साधू नाही तर संधी देणारेपैकी आदरणीय पवार साहेब आहेत आणि त्यामुळं अनेक लोक घडले, अनेक नेते झाले, अनेकांनी सोडलं असेल, पण पवार साहेबांनी विचार कधी सोडला नाही आणि त्यामुळे जनता सुद्धा पवार साहेबांना कधी सोडणार नाही आणि त्याचा प्रत्यय निश्चित प्रकारे येणाऱ्या तेरा तारखेला आपल्याला निश्चित प्रकारे येईल आणि मोठ्या पद्धतीनं आपण या ठिकाणी भगरेंना निवडून देऊन आपण मोठ्या पद्धतीनं आपली तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर मतदान देऊन आपण निवडून द्यावं अशी विनंती करतो. वेळेअभावी अधिक जास्त बोलत नाही, फक्त एवढंच सांगेल की मोदी गॅरंटीवर आता विश्वास ठेवू नका. मोदी गॅरंटी आता एक्सपायरी डेट झालेली आहे आणि त्यामुळे त्यावर विश्वास ठेवण्याचा विषय नाही. जेवढ्या गॅरंटीज अनेकांनी सांगितल्या त्यावर विश्वास ठेवण्याचा विषय नाही. ज्या गोष्टी घडल्यात आपल्या मागच्या एक वर्षात त्या एका कवितेच्या स्वरूपात सांगून मी या ठिकाणी थांबणार. कुणी पाहिली झाडी, कुणी पाहिली झाडी, कुणी चोरली घडी, कुणी दाखवली ईडी, परंतु पूर्ण जनता जनार्दनाच्या मनात मात्र फक्त महाविकास आघाडी. जय हिंद, जय महाराष्ट्र.